नमस्कार मंडळी, आम्ही सगळे तयारी करून देवळात जायच्या तयारीत होतो. सगळ्यांची इथे तयारी चालू आहे आणि जो तो आपापल्या कामामध्ये आहे. ही मी आहे आणि आमचं खाऊन पिऊन नाश्ता करायला बसलो आहे. सगळ्यांचं इथेच मस्ती मजा करत जेवण चालू आहे. आणि इथे मी, वैभव आणि शुभम आम्ही तिघांनी घरातून गाडी काढली. <laughs> आधी आम्हाला सोडत नव्हते, आम्ही देवळात जातोय, परत येणार आहे देवळातून, कारण की पालखी पण आहे. तर आम्ही इथे असं देवळात जायला निघालो.
खूप पाऊस आहे, खूप जास्त, आणि चिखल उडवलाय. इतकं छान वाटतं ना यार खरं. आणि इथे आम्ही पुढे मंदिर आहे, तर मंदिरात चाललोय आता सगळे तयारी करून. तिघं सुद्धा आता परत जाणार आहोत मागे.
आणि मी पण दिसाय पाहिजे इकडं.
अरे तू दिसतोय दिसतोय यार बाबा दिसतोय. पुन्हा आता गावात पालखी निघणार आहे तर तिकडे जाणार आहे.
असा सगळा प्रवास करून आम्ही नागरदळ्याला मंदिरामध्ये वरती पोचलो. मंदिर हे नागरदळ्याच्या इथे टेकावरती आहे. आणि आता इथे मंदिरात जे सगळे रहिवासी आहेत ते नऊ दिवस राहतात. आणि ही जी समोर रांगोळी आहे ती माझ्या बाबांनी काढलेली. बाबा रोज नवीन नऊ दिवस नवीन नवीन रांगोळी काढायची आणि ती फुलांपासून असायची नैसर्गिकरित्या असं. तर
त्याला फक्त व्हायरल व्हायचं आहे.
आणि जे नऊ दिवस ज्यांनी मागणं मागितलेलं असतं ते पूर्ण नऊ दिवस इथे राहतात, देवाची सेवा करतात, मजा करतात सगळेच. तर आज दसरा होता, तर दसऱ्याच्या दिवशी इथे पालखी वगैरे येते. ते हेच सगळे फोटोज व्हिडिओज वगैरे काढून आम्ही घरी आलो. <laughs> मामा या दोघांना ओरडत आहेत, सगळी गाडी आम्ही घाण केलेली चिखलात.
मी बोललेली नका घेऊन जाऊ.
ए व्यवस्थित धुवा गाडी दोघांनी. चांगलं तुझा गाडी नाही घाण कोण आणली आणि आणि इच्छावर जागत नाही आणि पहिलं चांगली व्यवस्थित धुवा. हा? अहो, त्या चिखलात फास्ट मारून का वाटी बी गावाची नाही शोधून आणली लागेल.
परी लिपस्टिक लावली तू? तुला लिपस्टिक नाही लावली? चल आपण लिपस्टिक लावूया. चल काय करतोय परी आपण? आ
काय करताय?
बस मला पा
हे काय मामा समजलं की केस.
नाही हो.
आता मी अ, पालखीसाठी जायला रेडी होत होते. माझा रेड कलरचा ड्रेस मी घातलेला, माझा फेवरेट. हे सगळं झाल्यानंतर अ, माझी आई, मामी अ, सगळं तोरण वगैरे घेऊन, अ, जे पालखीला घालायचं आहे ते सगळं घेऊन घरून निघाली. मी अपेक्षा परी आम्ही सगळे एकत्रच होतो, मस्ती करत जात होतो.
मम्मी सोबत जा, आत्याचा हात.
अ,
हे हे वर तोरण, हे हे तोरण आहे झाकण याच्यावर. हे काय नाही विकत आणलेला आहे या मावशी.
संपूर्ण गाव गोळा होतं. अं, ही जी पालखी आहे ती आता अ, जे मंदिरामध्ये बसलेत तिकडे ही पालखी घेऊन जातात आणि तिथे पूजा वगैरे केली जाते. त्याच्यानंतर आम्ही सगळे तिघं पण आम्ही मंदिरात जात होतो.
आरामात चालव यार, ती बस मार.
मी, अपेक्षा आणि अ, शुभम.
हे बघा या लोकांना बघा, ह्या हे हे चिखलाचे पाय आमचे.
जाता जाता आम्ही चिखलात पडलो.
आता इथून मला असं जायला लागणार आहे.
<laughs> इतका चिखल होता ना, पाऊस पण जस्ट आलेला आणि त्यामुळे सगळे आम्ही तिघं पण चिखलात पडलो.
अरे यार, ॲटलीस्ट स्लॅक्स स्लॅक्स काय बोलते, अरे लेगिन्स तरी वर घ्यायला पाहिजे होती यार थोडी.
त्यात मी बिना चप्पलची पूर्ण दिवसभर आज बिना चप्पलचीच राहणार होती.
हे चपला साफ करते आधी नाही.
त्यात हे सगळं साफ म्हणजे चप्पल आमची जी पडली, <laughs> चप्पल जी खराब झालेली ती साफ करायला थांबलो, मग परत पाणी वगैरे तिथे. त्याच्यानंतर आम्हाला अ,
आणि हे आम्हाला ओरडत आहेत. हे आमच्याच हे आमच्याच घरातले आहेत, माझी मम्मी आणि मामा मामी. हे आता ओरडत ओरडत आम्हाला जात आहेत. बाय.
अखेर आम्ही मंदिरात पोचलो, पायावर पाणी वगैरे घेतलं आणि मंदिरात एंट्री केली.
इथे जी गावात पूर्ण पालखी फिरली ती पालखी इथे वरती मंदिरामध्ये आली. मग इथेच पालखीची पूजा वगैरे केली जाते. अ, माझ्या पप्पांनी पालखीला नारळ वगैरे दिला, पूर्ण पूजा वगैरे झाली सगळी. त्याच्यानंतर अ, सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले एकत्र. त्याच्यानंतर जे अ, नऊ दिवस इथे राहिलेले असतात त्यांच्या अंगावरून पालखी जाते, म्हणजे ज्यांनी मागणं मागितलेलं असतं त्यांच्या पूर्ण अंगावरून पाच वेळा पालखी ही फिरवली जाते. तर म्हणजे त्यांच्या सगळ्या इच्छा वगैरे पूर्ण होऊ देत, जे काही अडलं नडलंय ते सगळं पूर्ण होऊ देत. इवन गाराणं देखील घातलं जातं पूर्ण. आता ही पालखी अ, म्हण- संपूर्ण मंदिराला फेरी मारते. असं पाच वेळा अ, फेऱ्या मारल्या जातात, म्हणजे अ, प्रत्येकाच्या अंगावरून जाऊन पाच वेळा अशा फेऱ्या मारल्या जातात.
चालेल ना मी पडली तर?
इथे ह्या जागी नारळसुद्धा फोडला जातो, मग ते प्रसाद म्हणून सगळे उचलतात. जे जे आता मंदिरामध्ये बसलेले असतात, आता माझे पप्पा बसलेले, तर माझ्या मामीने मम्मीसाठी साडी, पप्पांसाठी शॉर्ट कुर्ता आणि जीन्स, टॉवेल हे सगळं घेऊन आहेर केला माझ्या मम्मी पप्पांचा दोघांचा सुद्धा. मंदिरामध्ये बसलेले म्हणजे जे नऊ दिवस बसलेले त्यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र फेटासुद्धा सेम मॅचिंग मॅचिंग काढलेले.
हा बसा ना.
ॲक्च्युली आधी ते कपडे काढणार होते, पण जो आहेर येतो तोच घालावा लागतो, त्यामुळे सगळ्यांनी सेम मॅचिंगचे फेटे वगैरे काढलेले.
सगळ्यांनी सेम फेटे काढले.
तर तेच पूर्ण घालून गावभर फिरत होते आज.
हा छान वाटते. ते पुढे घ्या आवाज.
हे माझे मामा मामी, सॉरी माझा मामा आणि मम्मी.
घेऊन टाक घरी, एक दिवस आहे बस झाला.
आता हे सगळं झाल्यानंतर इथून आम्हाला जायचं होतं. अ, दोन पालखी एकत्र येतात तिथे, म्हणजे ही मगाशी गेली ती एक पालखी आणि आणखी एका गावाची पालखी एका ठिकाणी येते, तिकडे एकत्र जायचं होतं. तर ही आता जी आमच्या गावाची पालखी होती ती इथे नागरदळ्यातच आमच्याच गावी आलेली. इथे अ, ती पालखी येते, पूजा अ, पूजा केली जाते आणि इथेच गाऱ्हाणं देखील घातलं जातं. तर तिथे सगळे उभे होते.
नागनाथा नागराच्या भुई भूतनाथा भूतनाथा रवळनाथा नागनाथा पुढीच्या वसा गावड्या वसा बर्मा भावेश्री कलापा रामलिंगा चवाट्या महालक्ष्मी कोल्हापुरी सीमेच्या देवा तेलामाच्या तोंडा पीरमाता स्वामी अर्धा देव शिवलिंगन खेळून गौदेवाच्या भेटीचा लाय काय चुकावा मान करून ढोरा गुडा मुला मुला सुखी ठेव.
आता हे झाल्यानंतर ही पालखी एका म्हणजे गावाच्या टेकावरती जाते आणि तिथे दोन पालख्या या एकत्र येतात. आता तुम्ही बघत असाल तर म्हणजे सगळी माणसं चालत चालत तिकडे लांब असं गावाच्या ठिकाणी जातात, तर तिथे त्या दोन्ही पालख्या एकत्र येतात. आता दिसतील बघा त्या दोन्ही पालख्या. ही एक पालखी आहे आणि ती वाली एक दुसऱ्या गावाची पालखी आहे, ही आमच्या गावाची पालखी आहे. अशा या दोन पालख्या एकत्र येतात आणि नंतरला आता या अशा जोरात पळायला लागतात एका साईडने, तर सगळे ते मागून असे पळायला लागले. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आम्ही आमचं जे कुलदैवत वगैरे होतं तर तिथे जाऊन पाया पडलो. पप्पा, मम्मी, मी इथे देवघरात, सॉरी देवघरात जाऊन आम्ही पाया पडलो. तर आता हे झाल्यानंतर मग आम्ही असं घरी निघालो. हे सगळं झाल्यानंतर आम्ही घरी आलो. माझ्या मामीने मम्मी पप्पांना ओवाळलं आणि आता आतमध्ये घेते आहे. नऊ दिवसानंतर पप्पा घरी आलेले, कारण की त्यांनी मागणं मागितलेलं, त्यामुळे ते देवळात बसलेले. तर घरी आल्यानंतर त्यांनी देवघराच्या पाया वगैरे पडले मम्मी पप्पा. त्याच्यानंतर ते आईच्या पाया पडले. दसरा होता त्यामुळे खंडे पुजवलेले, तर तिथे पाया वगैरे पडून माझ्या बाबांच्या पण पाया पडले. बाबांच्या भावाचं घर पण बाजूलाच आहे, तर आईच्या पण आम्ही पप्पा गेले, पाया वगैरे पडले मम्मी पप्पा. त्याच्यानंतर रात्री घराच्या इथेच देवी बसते, तर तिकडेच मामांनी आरती वगैरे घेतली, ती आरत वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसून जेवलो, जेवण वगैरे केलं. आणि सगळ्यांची मस्ती वगैरे चालू झाली. घरातच तबला वगैरे आहे, सगळं आहे, पेटी माझे बाबा वाजवतात, त्यामुळे सगळी मस्ती वगैरे चालू असते. असा मी हा माझा दसऱ्याचा व्लॉग पूर्ण झाला.